एकटी मुलगी घरात पाहून दोन जणांनी संगणमताने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याच्या कारणावरून दोघा जणांविरोधात निलंगा पोलिसात गुन्हा दाखल. आरोपी माजी सरपंच असल्याने निलंगा तालुक्यात उसळली संतापाची लाट, परिसरात उडाली एकच खळबळ. या संदर्भात थोडक्यात हकीकत अशी की निलंगा तालुक्यातील केळगाव येथील एकोणवीस वर्षीय मुलगी घरी एकटी राहत असलेली पाहून एकतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान गावातीलच मोहसिन अलाउद्दीन पांढरे याने घरात घुसून किचनमध्ये आला व म्हणाला की तुझे आई वडील कुठे गेले आहे, तुझे भाऊ आजी आजोबा घरी दिसत नाहीत, म्हणून तू मला आवडतेस मला असे भावना उत्पात करणाऱ्या शब्दांचा वापर करत उजव्या हाताला धरून झुंबाझुंबी करू लागला. त्यावेळी मुलीने त्याच्या तावडीतून निसटून पळ काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा गावातीलच दुसरा इसम शकील इब्राहिम पांढरे हा थांबलेला होता. मुलगी बाहेर जात असल्याचे पाहता शकील पांढरे याने लाथाबुक्क्या व चापटाने तोंडावर हात व कमरेला मारून संवैधानिक शब्दाचा वापर करून मारू लागला. तेव्हा मुलीने आरडाओरड करून शेजाऱ्यांना बोलावले. शेजारी सोडवण्यासाठी येत असलेले पाहताच पुन्हा दोघांनीही जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत अश्लील शिवीगाळ करून आमचे विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिलीस तर तुला व तुझ्या परिवाराला खलास करून टाकतो अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या कारणावरून एकोणवीस वर्षीय निलंगा पोलीस स्टेशनला हजर राहून दिलेल्या तक्रारीवरून मोहसिन अलाउद्दीन पांढरे व शकील इब्राहिम पांढरे या दोन जणांविरुद्ध निलंगा पोलिसात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, तीनशे एकोणतीस चार, दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा पोलीस करीत आहेत. घटनेतील शकील इब्राहिम पांढरे हे माजी सरपंच असल्याची माहिती मिळाली असून गावाचा प्रथम नागरिक म्हणून लोकप्रतिनिधी राहिलेल्या माजी सरपंचाने केलेल्या कृत्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. Republic Maharashtra, Latur.